आज हा एक आनंद आहे.
तर मित्रांनो, त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत म्हणजे.
अक्षरशः घोड्यांच्या गोट्यात पण झोपलेला आहे, जिथं बैल बांधला तिथे पण झोपलेला आहे, कशासाठी पण लावलेली आहे.
म्हणजे एवढं.
पोरं टारं सोडून आहे, पण मुलाच्या नावासाठी आहे.
मित्रांनो, हरण्यापाशी आलो मित्रांनो आणि हरण्या आणि राजा एक आवडती जोडी आहे, जयवीरूची जोडी असल्यासारखं अनेक लोकांना वाटतं ही जोडी कधी पळणार. मला वाटतं ज्या जवा जवा पळवली तवा जवा नाराज कवचित झाली असेल, ती पण बैलाच्या चुकीमुळे नाही, एक फोन आपल्या चुकीमुळे झाली किंवा पब्लिकच्या.
हो, हो, झालेलीच आहे. पण एवढा विश्वास आहे की ते दोघे जण एकत्र येतील तेव्हा काहीतरी नव्याच असेल, कारण आम्ही भरपूर वेळा तो एक अनुभव घेतला आणि चांगल्यापैकी. पण त्यांच्याबद्दल नाव ठेवासारखं असं कोणताच नाही. एखाद दिवस काहीतरी आड अडचणीचा असेल, ती आड अडचण आपण पण समजून घेतली पाहिजे. पण जो पुसेगावचा जो सेवागिरींचा आशीर्वादाचा गुलाल जो मिळून दिला, त्याच्या पलीकडे तर आपण त्यांना काहीच बोलू शकत नाही.
मला वाटतंय जास्त एक नंबर आहे इथं. 3 लाख रुपयाचं मैदान होतं मला वाटतंय निमसोडला.
हो.
पब्लिकच्या चुकीमुळे गाडी हरली, म्हणजे गाडी हरली नाही, एक नंबर केला.
हरली ना गाडीने एक नंबर केला. तासात फक्त राजाचा पाय गेल्यामुळे आम्हाला तो लास्टचा निकाल घेऊन आम्हाला घरी यावा लागला, पण आम्ही कुठेही खचलो नाही.
एक
त्याच्यानंतर आम्ही वापस घरणिकीलाच मैदान होता आणि त्या मैदानाला राजा आपला हरण्या मुंबईवरून घेऊन जाऊन तिथे एक नंबर केला होता.
एक नंबर. बर, काय हो, म्हणजे एवढा टॉपचा बैल, दोन्ही पण टॉपची बैल आहे ती, पण कुठंतरी अडचणी म्हणजे लक्षात आलं का की लोकांना वाटतं की याला यांचं कमी आली ती काय?
नाही, कमीचा विषय नाही. कमी कुठं असेल तरी बघा, प्रत्येकाचा दिवस तसं राहणार नाही. आपण स्वतः बोलून चालून आपण पण त्याच स्थितीला आपण राहू शकत नाही. कुठेतरी आपल्याला पण काही अडचणी असतात. आणि राहिला विषय, आता एखाद्याने आपल्याला कुठेतरी शब्द दिला तर आपल्याला तोही पाळावा लागतं, कारण आपल्याला एकच बैलाच्या पेऱ्यावर आपल्याला थांबून हा खेळ करता येणार नाही. उद्या घरणिकी ही राहिली समजाची तिकडं सांगलीच्या भागात आणि मुंबई राहिली ही समजाची मुंबईमध्ये ते आपल्या ह्याच्यात, मग ते दोघांचा पैरा हे प्रत्येक ठिकाणी होणं शक्य होणार नाही ना. पुण्या भागात असलं तर मला जवळ पडेल, पण ह्यांना लांब आहे, आणि त्यांच्या भागात असलं तर मला लांब आहे. मग त्याच्यामुळे कुठेशीन तरी जो बैल जवळचा चांगल्यापैकी वाटेल तिथं पायऱ्याने <coughs> गाडी <coughs> पलवण्याचा प्रयत्न करतो.
नाही, पण ज्या वेळेस अडचणी येत राहते त्या, परंतु त्यातनं संघर्ष काय बैल, मी तर म्हणतो मालकांपेक्षा बैल लय संघर्ष आहेत.
नाही, आहेत ना, संघर्ष आहेत आणि त्या संघर्षाला तोंड देऊनच आपल्याला पुढे जायचं आहे आणि ते आपण दाखवून देतो.
कसं नियोजन पायऱ्याचा तुम्ही मीच केलं म्हणा समज धरून चला, परंतु ज्यावेळेस आपण पायरा झाला त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलं होतं की 100% गुलाल घेऊन जावा, तुम्ही करा पायरा आणि गुलाल घेऊन जावा. एवढं म्हणजे माझा कॉन्फिडन्स आहेच, परंतु ज्यावेळेस गटाला पडली तेव्हा सगळेच म्हणले आज गुलाल घेणार.
नाही, तुझा कॉन्फिडन्स पण आहे, हा पब्लिकचा पण तेच म्हणणं होता की एकत्र गाडी आल्याच्या नंतर या गाडीचा काही वेगळाच हे असेल आणि तो करून त्याने दाखवला. आणि तुला विश्वास म्हणजे आता तूही त्या क्षेत्रातच आहेस, तुलाही तो अनुभव होताच की हे एकत्र आल्याच्या नंतर यांचं काहीतरी एक वेगळीच समीकरण असेल आणि तो आज तू लोकांना दाखवून दिला. आज आम्ही तुझ्या नावाने सुद्धा तिथं पब्लिकला समालोचकांना ड्रायव्हरला बक्षीस पुकारली, तर एक कुठं तरी मोलाचा सहकार्य तुझा तो आज तुम्ही लावला या गुलालासाठी, त्याच्याबद्दल तुझे यूट्यूबच्याच चॅनलमार्फत आभार पण व्यक्त करतो. आणि असाच माझ्या हरण्यावरती एक तुझा प्रेम असू दे की जिथं जिथं त्याला तुला असं वाटेल की आज दादाचा कुठेशीन तरी नियोजनात काही कमतरता भासतंय तर तेव्हा मला तू सांगितला, तरी पण मी तुझा ज्या पद्धतीने तू आज बोललास की आपल्याला हरण्या नाही पलवायचा, मी तुला एका शब्दातही दिला, कारण तो अनुभव पण आपल्याला महत्त्वाचा असतो आणि तो तू दिल्याबद्दल तुझा वापस मी आभार व्यक्त करतो.
दादा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या बैलावर किंवा तुमच्यावर प्रेम करणं म्हणजे कुणी पण करेल दादा, कारण लोक अशी पण म्हणते, परंतु अनुभव आणि एक प्रकारे तुम्हाला वाटलं की माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवला, कारण कसं होतं अनेक लोकांना आपण सल्ला देतो हे असं करू तसं करू, ऐकत नाही ती लोक, परंतु तुम्ही म्हणला की नाही नाही 100% घाण
नाही अनु म्हणजे आता तू एवढं जर मला प्रेमान विचारलं की दादा असा असा पायरा करायचा का, कारण तुझ्या एक कुठेशीन तरी विचाराचा तो या होता आणि तो विचार आज तुझा मी मनाने घेतला म्हणून आज मला इथं गुलालाला पात्र होता आला, नाहीतर मी येवच अजून दुसरा कोणता पायरा घातला असता झाला असता नसता झाला ती लांबची गोष्ट राहिली. पण आताचा यो गुलाल हातात घेताना यो आनंद आला असता की नसता आला सांगू शकलो नसतो.
बरं, आता खरेदी झाले 2-3.
हो, एक खरेदी झाली जलवाची, गणेश विठ्ठल बोंड्रीज म्हणून विसापूर येवल्याची आहेत, त्यांची खरेदी केली आणि तो आपल्याला नियोजन करून दिला आकाश मस्के म्हणून आहेत, सिन्नरचे चांगल्यापैकी नामचीन गाडा मालक आहेत. या दोघा मित्रांनी आपल्याला जलवा म्हणून एक हरण्याच्या दावणीला पलवण्यासाठी दिला आणि पोरं आज हाणाला पण गेलेली आहेत. आणि आता मी गुलालाच्या पिशव्या घेतलेल्या आहेत, जो हरण्याला लावेन आणि काही जो राहिलेला गुलाल आज त्याला लावेन, तर तो गुलाल त्याला लावताना आनंद होईल आणि त्यांनी माझ्या हरण्याची जागा चालवावी हेच मी एक ईश्वर चरणी प्रार्थना करेन.
बैलाला सगळं कळतं दादा, म्हणजे कुठं तरी म्हणजे ज्या ज्या वेळेस राजा असू दे किंवा हरण्या असू दे, म्हणजे ह्या बैलांचं वैशिष्ट्य का म्हणतोय माहिती आहे का मी, हरली का नाही ज्या मैदानात आदल्या मैदानात गटाला हरली की दुसऱ्या मैदानात 100% काहीतरी गाजवलं.
हो बरोबर आहे ना, कुठेतरी पब्लिकला बोलायला नको की कशाबद्दल हारलो काय होलं, त्याचं ते साध्य करून दाखवतात की आम्ही कुठं कमी नाही. आणि
सकाळी झोपली त्यावेळेस तुम्हाला वाटत होतं का आपण हे गुलाल 100%?
झोपली तेव्हाच दोघे एकामेकाला असे एकदम याच्यातच हे करत होतो की तू पालणार का मी पालणार, म्हणजे आपण जसे एकामेकाला हे करतो अशी त्यांची ती चालली ती तेव्हाच वाटलं की कुठेशीन तरी आज यांचा काही वेगळा हे असेल आणि त्या पद्धतीत त्यांनी करूनही दाखवला.
शिस्त ह्या दोन्ही पण बैलाला, म्हणजे दोन्ही जर एकत्र आली की माग सरा आणि पुढं सरा म्हणायला लागत नाही, म्हणजे सारखं मागं पुढं मागं पुढं करायला लागत नाही, जागे उभी राहिली.
<coughs> दोन्ही बैल चांगले आहेत, म्हणजे अशी कोणती अडचण नाही त्यांची. राहिली उभी कशा आणि मग त्याच्यामुळं काय होतं, सुट्टी मेकरची कुठं गडबड नाही होत ना पायाची नाही धरणाऱ्याची ओढणाऱ्याची नाही, तर ती मोठी एक आज समजाची नियमाच्या नुसार ते या करत. कोणाचा आज मागच्या कालच्या सातबारा मैदानाला बघितला, शिरसवरीची रायफल चांगल्यापैकी अंतरात लागलेली होती, पण कुठेतरी पायाच्या मुलं ती बाद झाली. म्हणजे ही कुठेशी तरी त्यांनी केलेली मेहनत ही आपल्या चुकीमुळे हे होतं आणि ती नको व्हायला म्हणून जर बैलाची शिस्त असेल तर ती आपल्याला फायदेशीर असेल.
दादा, बैलांना सगळं काय दिलंय तुम्हाला, मला वाटतंय कुठंच मान खाली घालून दिली नाही. जिथं जिथं वाटतंय ना यायला की इथं अडचण आहे 100%
सालानुसार दिली. 23ला थार दिली, 24ला पुसेगाव दिला, 25ला पेडगाव हिंदकेसरी दिला, सर्व एक एक नंबरची दिली, कोणतीच अपेक्षा राहिलेली नाही आणि त्याच्यासाठी त्याला सल्यूट आहे आपला.
तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं दादा. खरंच म्हणजे बैलावर प्रेम कसं करावं, अनेक लोक फॉर्च्युनर येते ती, थार येते ती, पण तुम्ही बैलाच्या गाडीत येता, बैलाच्या बैलापाशी बसून येता.
बैलाच्या गाडीतून ते वरती बॅग पण लावलेली आहे.
म्हणजे एवढं
पोरं टारं सोडून आहे, पण मुलाच्या नावासाठी.
पण बैलानं पण माग नाही हटलं की बाबा कुठं, म्हणजे साहिलचं नाव मला वाटतंय बैलानं असं म्हणजे कधी खाली नाही जाऊन दिलं.
खाली गुलाला नाही आलतो, आज घरी जाणार होतो, गुलाल घेऊन चाललो आज. हा एक आनंद आहे.
तर मित्रांनो, त्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, म्हणजे प्रेम बघा. अनेक मोठी मोठी लोक, मी म्हणत नाही म्हणजे, पण मोठ्या गाडीने येते ती, बैला संघ पोरं ठोर असते ती, परंतु दादा बैलाच्या गाडीत तिथं म्हणजे बॅग अगदी आणि बैलापाशी झोपते ती. म्हणजे बैल बैल इकडं असं नाही, बैला जिकडं बैल बैल मला वाटतं ज्या गोट्यात बैल म्हणा त्या गोट्यात तुम्ही झोपताय, गार थंडी बिंडी.
ज्या गोट्यात त्या गोट्यात. पण हीच परिस्थिती बघून येरावलीचे आदित्य लोकरे म्हणून आहेत, त्याच्या मम्मी पप्पा रो हाऊस त्यांचा होता, तो भाड्याने दिलेला होता, तो खाली करून हरण्यासाठी पार्किंग दिली आणि मला राहण्यासाठी खाली हॉल आहे, तो हॉल दिला. सर्व राहण्यापासून खाण्यापासून सर्व व्यवस्था ते करतात. आदित्य हा माझ्या घरी असतो मुंबईला, पण जर इकडे पलवण्यानं येण्यासाठी मग त्यांनी असा विचार केला, कुठं राहण्यापेक्षा दादा तुम्ही तिथं राहा आणि ती व्यवस्था करा. तर आता कुठेशीन तरी एक बोलतात ना, सुखीचे दिवस आलेले आहेत, ते आज आपल्याला चांगल्यापैकी आहेत. बघूया, पण तरी पण आपल्याला कुठं पुन्हा भागात जर पलवायचं झालंय तर तिकडे जाणं शक्य नाही होत. पण 2-2 4-4 दिवसाचा जर मुक्काम असेल तर मग आता कुठेशीन नाही तर मी अक्षरशः घोड्यांच्या गोठ्यात पण झोपलेला आहे, जिथं बैल बांधला तिथेशीन पण झोपलेला आहे. कशासाठी का कुठं त्याला कोणत्या गोष्टीची कमतरता नको, ज्या कामासाठी आपण आलेलो आहोत त्या कामात कुठं अडथळा नको म्हणून तसे दिवस काढले. पण त्याच्याच आशीर्वादाने आज चांगले दिवस पण आपल्या समोर आहेत.
दादा, शुभेच्छा तुम्हाला. 100% तुमचं नाव अजून खूप गाजवणार आहे जोडी, ही जोडी पण पळल आणि हरण्या पण खूप नाव गाजवेल. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.